परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतर अत्यंत विचित्र असं चित्र परभणीकरांच्या समोर आलेलं आहे. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कोणत्या पक्षातून उमेदवारी घेतोय याबाबत अजिबात कुणालाच कल्पना नव्हती. असं चित्र समोर आलेलं असताना परभणी शहराचे विकासाचे प्रश्न किंवा मूलभूत गरजा संपूर्णपणे बाजूला पडल्याचं दिसून येते. म्हणजे खरंच ही निवडणूक नग- महानगरपालिकेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यापासून आणि निवडणुकीपासूनच भरकटली की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने आणि कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण शिवलिंग बोधने यांच्याशी चर्चा करूया. बोधने साहेब, तुम्हाला काय वाटतं, निवडणूक भरकटली आहे का?
निवडणूक ज्या मुद्द्यावरती व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावरती होत नाहीये. काही ठिकाणी प्रचार अगोदरच सुरू झालाय, पण प्रचार करणारे जे सत्ताधारी आहेत ते म्हणतात आम्ही तुम्हाला लाडकी बहिणी ते लाडक्या बहिणीची योजना दिली, तुमच्या घरी दोन हजार रुपये महिना दिले. कोणी म्हणते आम्ही तुम्हाला भांडे दिले, कामगाराचे भांडे दिले. आपण परभणी शहराच्या मूलभूत गरजा गेल्या कुठे? परभणी शहरामध्ये नगरपालिका महानगरपालिकेच्या एकूण चौदा शाळा होत्या, दोन शाळा होत्या उर्दू आणि बारा होत्या मराठी. त्या शाळा गेल्या कुठं? त्या त्या शाळेमधील विद्यार्थी कुठे गेले? त्यातील शिक्षकांच्या पगारी आजही चालू आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. परंतु याविषयी कुठलाच राजकारणी बोलणार नाही, कुठलाच पक्ष बोलणार नाही, कुठला उमेदवार बोलणार नाही. हे सगळे भावनिक मुद्दे चालू आहेत. त्याशिवाय परभणी शहरामध्ये सत्तावीस ठिकाणी महानगरपालिकेचे स्वतःचे असे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत. त्याच्यामध्ये कारेगाव आहे, कारेगावची भाजी मंडी पण येते, क्रांती चौकातली भाजी मंडी येते, मंजिरी हॉटेल दर्गा रोडची भाजी मंडी येते. ह्या भाजी मंड्या स्वतःचे कॉम्प्लेक्स असताना देखील ह्या जागा नगरसेवकांनी त्यांच्या पाहुण्यांनी किंवा त्यांच्या आशीर्वादाने काही जणांनी ते कब्जा केला आणि ते आज त्यांच्या नावावर करून घेण्यामध्ये जमा आहे. म्हणजे हे जे म्हणजे आमचा जो पैसा टॅक्स पेयर म्हणून आम्ही परभणीमध्ये देतो, जे आम्ही मालमत्ता कर भरतो, त्याचं काय होतं ही सांगणं आवश्यक आहे ना. म्हणजे तुम्ही जर एका वर्षाचं पाणी पाणीपट्टी घेत असाल आणि पंधरा दिवसाला एकदा पाणी देत असाल, म्हणजे वर्षभरासाठी चोवीसदा पाणी देणार आणि पाणीपट्टी वसूल करणार वर्षभरासाठी. परभणी शहरामध्ये जेव्हा नळाचे कनेक्शन देण्यात आले, कनेक्शन देताना आमच्याकडनं दीड दीड हजार रुपये त्या खड्डे बुजवण्यासाठी घेण्यात आले. किती खड्डे बुजवले? म्हणजे जेव्हा तुम्ही टॅक्स आमच्याकडनं जमा करता त्याच्यामध्ये असतं आरोग्य, आरोग्याचं शुल्क असतं, झाडाचे मालमत्ताचं असतं, झाडाचं असतं, स्वच्छता असते. स्वच्छता ते तीन तेरा वाजलेले आहेत. परभणी शहरामध्ये एकाही नाल्याची साफसफाई होत नाही, नियमितपणे रस्ते झाले जात नाहीत. अहो ते सोडा, घरासमोर जमा केलेला कचरा उचलायला कोणी येत नाही, घंटागाडी फिरकत नाही. आरोग्याचा प्रश्न तर एवढा बकाल आहे की परभणी महानगरपालिकेचे दवाखाने आहेत कुठं? परभणी शहर महानगरपालिकेची अँब्युलन्स फक्त त्या मनपाच्या कार्यालयाच्या समोर पडून असते, आहे कुठं?
ह्या सगळ्या मुद्द्यावरून तुम्हा तुमचं लक्ष भरकटण्यासाठीच काल काल जे ड्रामा चालू होता, आमच्या भाषेमध्ये तो ड्रामा होता. सत्ताधाऱ्यांनी विरोधकांची स्पेस भरून काढण्यासाठी तो ड्रामा केलाय. आम्ही आम्ही युती करतो, आम्ही युती तोडतो, आम्ही तुमचा उमेदवार पळवला, याचा म्हणजे निव्वळ चर्चा कशी झाली पाहिजे की कोणाला कुठे उमेदवारी मिळाली, कोण कुठून उभा टाकतंय, कोण किती पैसे खर्च करतंय, कोण कोणाचं काटाकाटी करतंय. अरे हे सोडा, आम्हाला हे नकोय. आम्हाला पाहिजे की मी परभणी शहरातला नागरिक आहे, मला रस्ते चांगले पाहिजेत, आरोग्य पाहिजे, साफसफाई पाहिजे, लाईट पाहिजे. आमच्या चार पाच मूलभूत गरजा आहेत, त्या जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल आणि त्याचे त्याचं राजकारण करायचं सोडून जर तुम्ही धार्मिक जातीयतेचं आणि शासकीय योजना आम्ही तुम्हाला किती देतो याचं जर राजकारण करून जर उद्या मताची झोळी मागणार असाल तर आमच्याकडून लातच खाल ना. परभणी शहर महानगरपालिकेतील जेवढे मतदार आहेत त्यांना आमची हात जोडून विनंती आहे की तुम्हाला कोणी देवदर्शनाला घेऊन जाईल, तुम्हाला कोणी दारू पार्ट्या देईल, चिकन मटन हे तर आता सर्रास चालू होईल मोठ्या आणि मतदाराचे रेट ठरवले जातील. लाजा वाटायला पाहिजे. आपण आपल्या बहिणीचा आणि आयाचा रेट ठरवतो की माझ्या घरी चार मतदान आहे, माझी एक बहीण आहे, एक आई आहे. म्हणजे इतक्या खालच्या पातळीला जर राजकारण जाणार असेल तर सामाजिक क्षेत्रात काम करणारे आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा तर जीव जळतो ना. म्हणजे आम्ही परभणीच्या विकासासाठी भांडायचं, रस्त्यावरती यायचे, आंदोलन करायचे, अंगावरती केसेस घ्यायचे आणि जेव्हा मतदान करायचे वेळ येते तेव्हा हे सगळे मुद्दे गायब होतात. आणि ह्या मुद्द्यापासून इथले लोक म्हणजे एकही सुजाण नागरिक परभणीतला मतदान करताना हे विचारणार नाही की बाबा तू मागच्या वेळेला नगरसेवक होतास, माझ्या घरासमोर तर रस्ता अद्याप झालेला नाही, हे कोणी विचारणार नाही. त्याला विचारणार की कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा आहे आणि आपल्याला काय देशात कर, अहो देशाचं जाऊ द्या, अहो जिल्ह्याचं जाऊ द्या, माझ्या गावाचं बघा ना, इथं काय परिस्थिती हे कोणी विचारणार आहे का? आणि कुठला उमेदवार हे सांगणार आहे का की आमचं इथं काय होणार आहे? आता अंडरग्राऊंड ड्रेनेज येते आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या तोंडावरतीच रस्ते काढले जात आहे. म्हणजे तुम्हाला काय आकला नव्हती का ज्यांनी हे काढले ते? म्हणजे पहिले अगोदर रस्त्याचे टेंडर काढले, त्याच्यानंतर एका महिन्यानंतर तुम्ही अंडरग्राऊंडचे टेंडर काढता. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अंडरग्राऊंड कुठून जाणार आहे, तिथे पहिले रस्ते करायचे. म्हणजे तुम्ही गुत्तेदार पोचण्यासाठी चालू आहे का? माझा एक मालमत्ता धारक म्हणून माझे जे काही कर जातो, मालमत्तेचा मी काय पैसे भरतो, ते पैसे कुठे जातात माहिती आहे? या गुत्तेदाराच्या खिशात. मग महानगरपालिका सुधारणार कशी? अहो तिथल्या कर्मचाऱ्यांच्या पगारी नाहीये, ते कर्मचारी चार चार महिन्यापासून स्वतःच कुटुंब रस्त्यावरती सोडून तुमच्या महानगरपालिकेचं काम करतायत, त्याच्या पगारी नाही देऊ शकत तुम्ही. आणि आता जे काही सगळे राजकारणी, जे काही राजकीय पक्ष आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, ह्या सगळ्यांनी आळीपाळीनं परभणीची महानगरपालिका भोगली. म्हणून आज तुम्ही म्हणू शकत नाही की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर भांडतोय. आज आमचं म्हणणं आहे की प्रत्येक परभणी शहरातील नागरिकांनी विचारलं पाहिजे की तुमचा नगराध्यक्ष होता, तुमचा महापौर होता, तुमच्या टेकून हा महापौर झाला, तुमच्या टेकून हा सभापती झाला, मग तुम्ही पण ह्या सगळ्यामध्ये सामील आहात. हे फार मोठं षडयंत्र आहे परभणीला लुटण्यासाठी. तुम्हाला जे वाटतंय ना त्या त्यांच्या युत्या तुटल्यात, त्यांच्या आघाड्या बनल्यात, ह्या सगळ्या आघाड्या आणि युत्या ज्या आहेत ना ते फक्त एकत्र उद्या निवडणूक झाल्यानंतर येण्यासाठी आहे. जे तुझा पडला तरी चालेल, माझा पडला तरी चालेल, सगळे चोर एकत्र येतील आणि परभणी शहर महानगरपालिकेची परत बोली लावतील आणि सगळे चोर एकत्र येऊन परभणी लुटण्याचं काम परत करतील. म्हणून सुजाण नागरिकांनी आजही विचार करावा की मी घराच्या बाहेर पडल्यानंतर एक नागरिक, परभणी शहराचा नागरिक म्हणून मला कुठल्या मूलभूत सुविधा मिळत आहेत आणि कुठला पक्ष देऊ शकतोय आणि कुठला पक्ष माझ्यासाठी काम करतोय. आज दोन चार पाच हजार रुपये घेऊन तुम्ही मतदान कराल, दारूवर चिकनवर मतदान कराल, पण भविष्य तुम्ही त्याचं वाटोळ करताय हे तेवढंच सत्य आहे.
महापालिकेचा रंग रणसंग्राम सुरू झालेला असतानाच सगळ्या पक्षांच्या विविध युत्या आघाड्या आपल्या समोर आलेल्या आहेत. आताच आपण श्री शिवलिंग बोधने यांच्याशी आपण चर्चा केली तर त्यांनी खरं तर राजकीय पक्षाचा भूमिका सोडून त्यांनी सामाजिक प्रश्नावर बोललेले आहेत. आता आपण शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्याकडून जाणून घेऊया की खरंच या महापालिकेच्या निवडणुकीतून परभणीचा विकास होईल का, किंवा हे जे निवडणुकीत लोक उभे राहिले आहेत ते परभणीच्या विकासासाठी राहिलेले आहेत का, किंवा आगामी काळामध्ये जी आता मोठी योजना येते मलनी सारणाची आणि पाणी पुरवठा योजनेची, तर ते काम कशा पद्धतीने होईल? आता पाचशे सातशे कोटीची योजना जरी आलेली असली तरी महापालिकेचा वाटा कशा पद्धतीने भरला जाणार आहे याबाबतही कोणी बोलायला तयार नाही. फक्त त्या योजनेच्या टेंडरकडे सगळे पाहत आहेत का, याबाबत आपण कीर्तिकुमार बुरांडे सरांचं म्हणणं जाणून घेऊया. सर काय म्हणताय?
सर, एक आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेवढी छोटी निवडणूक असते किंवा जेवढी छोटी संस्था असते तेवढी ती जनतेसाठी अतिशय जिव्हाळ्याची आणि जवळ जवळची त्या ठिकाणी संस्था असते. ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ह्या ज्या काही संस्था आहेत ह्या संस्था जनतेच्या अतिशय जवळच्या संस्था आहेत. एक वेळ तुम्ही कायदेमंडळामध्ये जाणारा माणूस एखाद्या वेळेस जर समजा आपण नजर चुकीनं चुकीचा निवडला तर ते एखाद्या वेळेस त्या ठिकाणी ॲडजस्ट होऊ शकेल, परंतु ही निवडणूक जी आहे डायरेक्ट जनतेच्या जिव्हाळ्याची निवडणूक आहे. महानगरपालिकेचं जे काही काम आहे ते आहे की जनतेला थेट सेवा आणि सुविधा पुरवायचं काम आहे. परंतु हे जे काही आश्वासनं असतील किंवा काम करतील न करतील हे सगळं किंवा ते मेन मुद्द्यावरती निवडणूक होत आहे का हे सगळं आपल्याला चिन्ह वाटप झाल्याच्या नंतर प्रचाराच्या दरम्यान ती गोष्ट आपल्या लक्षात येईल. परंतु तुम्ही ज्या प्रश्नाचं जे काय प्रश्न विचारला, जी भीती व्यक्त केली, त्याचा तुम्ही फक्त अंदाज काढू शकता आता की जे काही तिकीट वाटप झालेले आहेत ह्या ठिकाणी तिकीट वाटप झाले त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल की जे थेट जनतेसोबत भिडलेले जे काही कार्यकर्ते होते ज्यांनी तिकीट मिळेल किंवा मला लोक मतदान करतील म्हणून जे काही त्यांनी कचरा उचलण्याचं काम असेल किंवा दवाखाना असेल, कुणी मेल असेल त्याच्या घरचं, किंवा हे जे काही त्याच्या डायरेक्ट जे काही सेवा सुविधा होत्या त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणारे जे काही थेट कार्यकर्ते होते ना, अशा कार्यकर्त्याजवळ निवडणूक लढवायला पैसे नसल्यामुळे आणि पैसे हाच निकष असल्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या उमेदवाऱ्या या ठिकाणी नाकारण्यात आलेल्या आहेत आणि काही मोजकेच फक्त लोक काम करणारे आता त्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत. मग हे जे काही नाकारलेले उमेदवार आहेत, जे काही कार्यकर्ते आहेत तिकडे ज्यांना त्यांच्या जागी कुणाला घेतलेलं आहे, तर त्यांच्या जागी अशा लोकांना घेतलेलं आहे की जे लोक एक कोटी रुपये खर्च करू शकतील. मग एक कोटी रुपये खर्च करू शकणाऱ्या माणसाने आजवर काय केलं असेल आणि हा पैसा कुठून कमविला असेल, ह्या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर एवढा श्रीमंत माणूस असेल, एक कोटी रुपये नगरपालिकेला, महानगरपालिकेच्या निवडणुकीला, नगरसेवकच्या निवडणुकीसाठी खर्च करणारा ते जी काही व्यक्ती असेल त्या व्यक्तीला आमची माय माऊली जी आहे वस्तीत राहणारी, ती खरंच त्यांना काही अडीअडचण आली तर काम सांगू शकेल का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही किती मोठा निवडून दिला माणूस या सभागृहामध्ये, ते तुमच्या कामाचा नसणार आहे. सगळ्यात लहान कार्यकर्ता, रस्त्यावर काम करणारा कार्यकर्ता, लोकांच्या सुखादाखस दुःखाशी जे काही लोक त्या ठिकाणी संलग्न झालेले कार्यकर्ते आहेत, भलेही तो गरीब असू जा, पण त्याला जर सभागृहात पाठवलं तर तुम्ही त्याच्या हाताला धरून काम करू शकतात, तुम्ही त्याला हक्काने काम सांगू शकतात. गेल्या वेळेस सुद्धा जे काही चार दोन ठोकर माणसं निवडून गेले होते ना, ते परत पाच वर्ष लोकांना बघायला भेटले नाहीत किंवा लोकांनी प्रश्न विचारला तर त्याला त्या ठिकाणी मी तुझ्या नाल्या साफ करायला, कचरा उचलायला या ठिकाणी मी नगरसेवक झालो का काय, अशा प्रकारचे प्रत्युत्तर दिलेले आहेत. म्हणून आज जे काही टोंग टोंग लोक निवडणुकीला उभे आहेत ना, मोठ्या बंगल्यामध्ये किंवा मोठा व्यवहार असणारे, त्याच्यामुळे असं लक्षात येतंय आपल्याला की तुम्ही जे म्हणले किंवा निवडणूक मूळ मुद्द्यापासून भरकटली का, तर शंभर टक्के भरकटणार आहे. ज्या जनतेला अपेक्षा आहेत ना, त्या अपेक्षा हे उमेदवार पूर्ण करू शकणार नाहीत निवडून आल्याच्या नंतर. आज कंडिशन शहराची कशी आमच्या, जर रस्त्याला मोठमोठाले ढिगं पडलेले तर असे काही तुम्हाला ढिगं दाखवते मी की फक्त कामगार सुट्टीवर आहेत म्हणून ढिगं नाहीत ते, तर दैनंदिन त्या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून ते ढिग आहेत त्या ठिकाणी. आपलं जे काय ब्रिज आहे, ब्रिजच्या बाजूला बघा तुम्ही मोठमोठाले कचऱ्याचे ढिग आहेत. ह्या ठिकाणी जर तिथून आयुक्ताची जरी आमच्या गाडी चालली तर आयुक्तांना सुद्धा असं वाटतंय काय की हे जे ढिग आहे शहरामध्ये पडलेला ते कुणीतरी वरून पिढ्यान पिढ्यापासून आलेला आहे काय की, आणि त्याला हात लावला तर काही नुकसान होतं काय की, किंवा काही शहर त्या ठिकाणी उलटा पालट होईल काय की, त्याच्या बाजूने गेलं पाहिजे आपण आलात, अशी परिस्थिती आहे. आयुक्तांच्या दिसणाऱ्या डोळ्याला ढिग आहेत, मोठमोठ्या नेत्याच्या डोळ्याला दिसणारे ढिग आहेत, परंतु ते काय की मोठी तरी काय धार्मिक वस्तू काय की कसं आपण त्याला हात लावावं किंवा मग आपली जबाबदारी नाही काय की, असं करून ते बाजूला जातात. आजची कंडिशन आहे.
उद्या त्यांच्या लेवलचेच माणसं सभागृहामध्ये चालले तर मोठाले श्रीमंत, त्यांना कुणीही काम सांगू शकणार नाही. आणि परत काय होणार आहे, ते ज्यांना सामाजिक कार्यकर्त्या कार्यकर कार्य काम करण्याची आवड आहे, ज्यांना या शहरावर प्रेम करणारे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत ना, तेच पुन्हा आणखी जनतेच्या कामासाठी येणार आहेत, निवडून येणार कुणीही येणार नाही कामाला. म्हणून ह्या परभणीचं जे काही भविष्य आहे अतिशय अंधकारमय भविष्य आहे. ज्या मोठ्या मोठ्या टोंग लोकांना तिकीट दिलेत ना, त्याच्यामुळं परभणी आणखी ह्या ठिकाणी हात घायला येणार आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
खरोखरीच परभणीच्या स- विकासासंदर्भात जे काही मुद्दे आहेत ते अ, कीर्तिकुमार बुरांडे सरांनी, बोधने सरांनी मांडलेले आहेत. खरं पाहिलं तर म, कीर्तिकुमार बुरांडे सरांचा विषय इतका महत्वाचा होता की न- महापालिकेची निवडणूक अगदी अ, जमिनीवरची निवडणूक आहे. या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ताच निवडून गेला पाहिजे. परंतु आता जर असं आपल्याकडे अशी अ, रू- रूढ झाले की जेवढा मोठा अ, व्यक्ती असेल तेवढा तो म, नगरसेवक होण्यासाठी पात्र, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यानच्या काळात चार वर्ष आपल्या महापालिकेवर अ, प्रशासकाचं राज होतं. या प्रशासकाच्या काळामध्ये परभणी शहराची अक्षरशः वाताहत झालेली आहे. अ, सर्वसामान्य नागरिकांचं आरोग्य, कचरा, पाणी पुरवठा या सर्व बाबतीमध्ये परभणीकर अक्षरशः अ, भरडला गेला आहे. परभणी शहर अक्षरशः बकाल झालेलं आहे. याबाबत सर्वांचंच अ, न- कोणाचंही दुमत असायचं कारण नाही. मात्र आगामी निवडणूक झाल्याच्या नंतर जी काउन्सिल येईल त्या काउन्सिलमधील नगर नगरसेवकांनी तरी परभणीच्या विकासासाठी किंवा किंबहुना किमान परभणी शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी तरी पुढाकार घ्यावा, अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.